नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ अधिकारी पदासाठी कायमस्वरूपी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जर तुम्ही पदवीधारक असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी तुमचं नोकरी ठिकाण राहणार आहे, त्यामुळे प्रॉबब्ली तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा नोकरी मिळू शकते. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जी पी पारसिक सहकारी बँक लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. एक मल्टी स्टेट शेड्यूल बँक आहे. नक्कीच मित्रांनो, सहकारी बँकामध्ये एक स्टेबल जॉब तुम्हाला मिळू शकतो. त्यामध्ये सुद्धा जर मल्टी स्टेट शेड्यूल बँक असेल तर नक्कीच त्याचा पोर्टफोलिओ चांगला असतो, तुम्हाला बेनिफिट्स, इतर सर्व गोष्टी आणि जॉब चांगला स्टेबल या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी तुम्हाला प्रयत्न करणे आवश्यक आहे. नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा चांगल्या आहेत, ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर जी पी पारसिक सहकारी bank limited Thane, a leading multi state cooperative bank आहे. हॅव्हिंग हेड ऑफिस जे आहे ते कळवा ठाणे महाराष्ट्र इथे आहे. यासाठी या बँकेमार्फत ऑनलाईन ॲप्लिकेशन्स इन्व्हाइट केलेले आहे ज्युनियर ऑफिसर कनिष्ठ अधिकारी ट्रेनी या पदासाठी. अर्थात ट्रेनीचं जे पद आहे कायमस्वरूपी पुढे होणार आहे. Through the Maharashtra Urban Cooperative Bank Limited Federation Limited यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट पार पाडली जाईल. मात्र जी बँक आहे ती जी पी पारसिक सहकारी बँक आहे, ज्यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता चौदा तारखेपासून आजच्या तारखेपासून अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. जवळपास चौदा दिवसाचा किंवा पंधरा दिवसाचाच टाइम त्यांनी या ठिकाणी अर्ज करण्यासाठी प्रोव्हाइड केलेला आहे. बघूया आपण व्हॅकन्सीची माहिती घ्या. तर पहिलाच बघा, सर्वात पहिला number of name of the post, पदाचं नाव आहे ज्युनियर ऑफिसर ट्रेनी या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. कनिष्ठ अधिकारी तुम्ही म्हणू शकता हे पद आहे जे भरलं जात आहे. वॅकंट पोस्ट सेव्हन्टी अर्थात सत्तर जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. जर तुम्ही ओव्हरऑल बघितला तर नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. एका सहकारी बँकेमध्ये एवढ्या जागा निघत नाहीत. एरवी ज्या एम you C B मार्फत किंवा महाराष्ट्र फेडरेशन मार्फत जाहिराती प्रसिद्ध होतात त्यामध्ये कमी जागा असतात. या ठिकाणी मात्र सत्तर जागा भरल्या जात आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. तुम्हाला जॉब लोकेशन तुम्ही बघू शकता कुठे कुठे मिळत आहे, तर मुंबईला आहे, नवी मुंबईला आहे, रायगड आहे, Thane, Pune, Kolhapur, Nagpur, Ichalkaranji, Sangli, Nashik in Maharashtra state and Mapusa, Madgaon in Goa state, या व्यतिरिक्त बेळगावी, निपाणी कर्नाटका स्टेट. सो जवळपास तुमचं जे लोकेशन असेल त्या बेसिसवर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जॉब लोकेशन मिळू शकतं. तुम्ही बघू शकता मुंबईमध्ये आहे किंवा रायगड कोकणामध्ये तुम्हाला किंवा कोल्हापूरसारखं जे लोकेशन आहे ते पश्चिम महाराष्ट्र किंवा नागपूरसाठी लोकेशनसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळत आहे. या व्यतिरिक्त गोवा स्टेटमध्ये सुद्धा लोकेशन्स आहेत, बेळगावी निपाणीमध्ये सुद्धा, कर्नाटक सुद्धा ते तुमचं जॉब लोकेशन राहणार आहे. सो ओव्हरऑल जर बघितला तर बेनिफिट्स तुम्हाला चांगल्या प्रकारचे या ठिकाणी मिळणार आहेत. लोकली सुद्धा तुम्हाला जॉब या ठिकाणी मिळू शकतो. त्यानंतर बघा यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. सो महत्त्वाचं आहे मित्रांनो, या ठिकाणी फार आणि मॅन्डेटरी हेच एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी लागत आहे. जर तुम्ही मुंबई युनिव्हर्सिटी या युनिव्हर्सिटीमध्ये ग्रॅज्युएशन केलेलं असेल, जे ग्रॅज्युएशन तुमचं B Com, B Com honours, B B A, B B M, B F, B F M, B B I, B M S किंवा बी कॉम, बी इकॉनॉमिक्स किंवा बी बी एसमध्ये असेल तर तुम्हाला अप्लाय करता येईल. या ठिकाणी सी जी पी I तुमचा किती आहे तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. या बेसिसवर तुम्ही अर्ज करू शकता. किंवा B S C I T, B E computer, B C A झालेलं असेल तर सी जी पी I तुमचा एट अँड अबोव त्यांनी या ठिकाणी मागितला आहे अर्ज करण्यासाठी. जर इतर युनिव्हर्सिटीमधून तुम्ही केलेलं असेल ज्यामध्ये पर्सेंटेजचा क्रायटेरिया आहे त्या ठिकाणी fifty percent and above F K कोणतेही क्वालिफिकेशन असेल तरी चालेल. किंवा B S I T, B E computer, B C एला sixty percent and above first class असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. Freshers one or two years work experience in bank, credit societies or any other financial institute हे प्रिफर केला जाईल असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते तुमचं इकॉनॉमिक्स किंवा कॉमर्स रिलेटेड राहणार आहे मित्रांनो, किंवा I T related कॉम्प्युटरचा असेल तर तुम्हाला अप्लाय या ठिकाणी करता येईल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट काय राहील तर सर्वांसाठी अठरा ते तीस वर्ष एज लिमिट राहील, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे एकतीस एक दोन हजार पंचवीसला. यामध्ये सुद्धा प्रेफरन्स मिळेल M Com, I T, M C A, M B A झालेल्या कॅन्डिडेटला, मात्र नसेल तर मॅन्डेटरी क्वालिफिकेशनवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. Knowledge of language must be fluent in writing, speaking Marathi, English, Hindi language and local language of respective state तुम्हाला आली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज तुम्हाला येईलच, त्या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येईल. Salary consolidated pay of fifteen thousand रुपये तुम्हाला या ठिकाणी इनिशियली मिळत आहे. ट्रेनिंग पिरियडमध्ये प्रॉब्ली हा तुम्हाला सॅलरी प्लॅन मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं कायमस्वरूपी झाल्यानंतर बँकेच्या सेवेमध्ये यामध्ये बदल होऊ शकतो, ज्याबाबतची सध्या माहिती अवेलेबल नाही आहे. सिलेक्शन प्रोसेस बघा या ठिकाणी पहिला तर तुमची ऑफलाईन एक्झाम होईल शंभर मार्कांची, ज्यामध्ये mathematics, numerical ability, English language, grammar, computer and cooperation awareness या व्यतिरिक्त reasoning talent, banking and general knowledge बाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील आणि हंड्रेड मार्क्स कन्वर्ट केले जातील सेव्हन्टी फायच्या रेशोमध्ये. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर तुमचं मित्रांनो सिलेक्शन या ठिकाणी फायनल जे असणार आहे ते इंटरव्ह्यू मार्फत होणार आहे. इंटरव्ह्यूचे शेड्यूल सुद्धा होणार आहे, ज्यामार्फत तुमचं final selection interview marks out of hundred तुमचे त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते कॅल्क्युलेट केले जातील, ज्या बेसिसवर तुमचं फायनल सिलेक्शन होईल. एक्झाम डेट ऑलरेडी त्यांनी दिलेली आहे, मार्च तेवीस दोन हजार पंचवीसला एक्झाम होईल. लगेचच तुमची एक्झाम सुद्धा होणार आहे. सो लवकरात लवकर तुम्हाला हा जॉब मिळू शकतो. एक्झाम व्हेन्यू लोकेशन त्यांनी सध्या मेन्शन केलेलं नाही, नंतर कळवण्यात येईल असं मेन्शन केलेलं आहे. एक्झामिनेशन फी तुम्ही बघू शकता नऊशे पन्नास प्लस अठरा टक्के जी एस टी अशी अकराशे एकवीस रुपये फॉर्म फी ही सर्वांना त्या ठिकाणी भरायची आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही फी त्या ठिकाणी भरू शकता आणि यासाठी पर्टिक्युलर्स तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी चौदा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत अर्ज करता येईल. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड ॲडमिट कार्ड हे एम U C B एफच्या वेबसाईटवर पाहता येईल. मार्च तेवीसला त्या ठिकाणी एक्झाम होणार आहे मित्रांनो आणि इंटरव्ह्यू हा नंतर तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल कधी असेल, त्यासाठी तुम्हाला एम U C B एफची वेबसाईट पाहावी लागेल. अर्थात याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही ही नोटिफिकेशन रीड करू शकता. जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल आणि जर तुम्हाला नोकरीची आवश्यकता असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. सो या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.